नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झाले असून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या खात्यात जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा कोटी बारा हजार कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोड्याच वेळात चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पंधरा हजार रुपये जमा होण्याची मोठी माहि माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. यामध्ये दोन हजार बावीस दोन हजार दोन हजार बावीसपासून तर दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीसपासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल किंवा कमी मिळालेला अस असेल त्यांना आता पस्तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम अश कशी काय मिळणार, तर त्याचे कारण सरकारने सांगितले आहे की ते म्हणजे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या मागील तीन चार वर्षापासूनचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलाच नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होता. आता सरकार सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. आजपासून पीक विमा वाटपायला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही आताच व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराय शिवराज सिंह चौहान यांनी बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा सोडल्याचे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा आता सरकारने मंजूर केला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहेत. थोड्याच वेळात तुमच्या बँकेच्या खात्यात वेगवेगळ्या पद्धतीचा पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झाला आहे आणि आज चौदा जिल्ह्यांमध्ये नंबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचा दोन हजार बावीसपासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो. दोन हजार बावीस पंचवीसच्या मेपर्यंत राहिलेले सर्व पैसे तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यामध्ये बावन्न हजार रुपये, एकोणपन्नास हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता फक्त या चौदा जिल्ह्यांमध्ये हा विमा पीक विमा सोडण्यात येत असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. आपल्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि काल जवळपास सहा ते सात जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाचे काम झालेले आहे. शेतकऱ्यांना वाटप होत आहे की पीक वाटत आहे की पीक विमा दहा हजार किंवा पंधरा हजार येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस, तेवीस आणि दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमा सर्व मिळून एकदम खात्यामध्ये पन्नास हजार किंवा चाळीस हजार रुपयापर्यंत पीक विमा भेटणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेती पिकाचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल तर त्याचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, मूग, मुडी, उडीद, मटकी, से शेंगा अशा सर्व पिकांसाठी सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जवळपास पस्तीस पिकांची नोंद या पीक विमा योजनेत आढळलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या पस्तीस पिकांमध्ये कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांना सर्वाधिक पीक विमा मंजूर केला असल्याचे सांगितले जात आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वा वाजता पैसे येणार आहे, तुम्ही पात्र आहेत की नाही आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होतोय हे समजेल. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा सोडावा असे आदेश दिले आहेत. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा सोडण्याचं सोडायचाच वेळेत सोडायचा. आता शेतकरी मित्रांनो, काल सहा जिल्ह्यांमध्ये वाटप झाल्यानंतर आता आज चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप करा असे कृषी विभागाकडून आदेश आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होतोय हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यातून अपात्र ठरलेले जाणार आहेत याची यादीसुद्धा तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्वच बँकेमध्ये हा पीक विमा जमा हो होणार नाही, कारण मागच्या वेळी जो पीक विमा जमा होतोय तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही आणि सरकारला परत गेला, तर त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. म्हणूनच आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त बारा बँका निवडल्या आहेत.
या बारा बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त या बारा बँकें बँकेंनाच प्राधान्य दिले आहे, कारण हा पीक विमा केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या बारा बँका सोडून इतर बँकेत खाते उघडले असेल तर पीक विमा सोडणाऱ्या कंपन्यांना अडचण येत असल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे यामध्ये पीक विमा लवकर जमा होणार नाही असेही सांगितले आहे. त्यामुळे आता तुम्ही लक्ष देऊन बघा कोणत्या बँकेमध्ये हा पीक विमा सोडणार सोडला जाणार आहे. आज, उद्या आणि परवा तसे तीन टप्प्यांमध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये सोडला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी निवडलेल्या बारा बँकेची यादी जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी bank, H D F C bank, I C C bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank of bank of Baroda. जवळपास चौदा ते पंधरा हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहेत. गेल्या काही महि महिन्यांपूर्वी पीक विम्यात घोटाळा झाल्याची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.